गडचिरोली जिल्ह्यात रानटी हत्तीने पुन्हा धुमाकूळ घातला असून भामरागड तालुक्यातील कियर येथील एका शेतकऱ्यास दुपारी ठार केल्यानंतर रात्री त्याच रानटी हत्तीने हिदूर गावात धुडगूस घालून तीन महिलांना गंभीर जखमी केले. महारी देवू वड्डे, राजे कोपा आलामी आणि वजे जुरू पुंगाटी अशी जखमी महिलांची नावे आहेत. यातील दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. महिनाभरापूर्वी कळपातून भरकटलेल्या या हत्तीने तेलंगणा राज्यात दोन शेतकऱ्यांना ठार करून तीन दिवसांपूर्वी भामरागड तालुक्यात प्रवेश केला. कोसफुंडी गावात सर्वप्रथम हत्तीचं दर्शन झाले. त्यानंतर तो कारमपल्ली टेकला जंगलात गेला. दुपारी चार वाजताच्या सुमारास कियर येथील शेत शिवारात काम करीत असलेल्या गोंगलू तेलामी नामक शेतकऱ्याला पायाखाली तुडवून ठार केले. त्यानंतर हा हत्ती त्या भागातून पसार होऊन आरेवाडा परिसरातील हिदूर या गावात गेला. या ठिकाणी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास धुडगूस घालून महारी वड्डे, राजे आलामी व वंजे पुंगाटी यांना गंभीर जखमी केले. तिन्ही महिलांना भामरागड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुखापत गंभीर स्वरूपाची असल्याने त्यांना चंद्रपूरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. एका महिलेचे दोन्ही पाय व पोटाला गंभीर इजा झाल्याने तिची प्रकृती चिंताजनक आहे. तर दोघींना कायम अपंगत्व येण्याचा प्राथमिक अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या संपूर्ण प्रकरणात वन विभाग मात्र पाहिजे तेवढा सक्रियतेने या विषयाला गांभीर्याने घेतले नाही. त्यामुळे नागरिकात वनविभागाबद्दल तीव्र नाराजी आहे. तेलंगणात दोन बळी घेऊन दहशत माजवून महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील भामरागडमध्ये एकाच दिवसात एकाचा बळी तर तिघांना गंभीर जखमी केल्यामुळे भामरागडमध्ये जंगली हत्तीमुळे दहशत निर्माण झाली आहे.